सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा, श्लोक 8वा आणि ओवी क्रमांक 295 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: असत्यमप्रतिष्ठन्ते जगदाहुरनीश्वरम् अपरस्पर संभूतं किमन्यत् कामहैतुकम्. अर्थात आसुरी प्रकृतीचे जन हे सर्व जगत आम्हाप्रमाणेच खोटे, धर्माधर्मादी प्रतिष्ठारहित, ज्याचा कोणी शास्ता ईश्वर नाही असे, कामी स्त्री पुरुषांपासून उत्पन्न झालेले, दुसरे काय, काम या हेतूपासूनच झालेले आहे असे सांगतात. तरी विश्व हा अनादी ठावो, येथ नियंता ईश्वर रावो, चावडिये न्यावो अन्यावो निवडी वेदू. तर विश्व हे अनादी चालत आलेले आहे व त्या ठिकाणी ईश्वर हा सर्वात श्रेष्ठ असून तेथील नियंता आहे आणि तेथील चावडीवर वेद हे न्याय व अन्याय यांचा उलगडा करीतात. वेदी अन्यायी पडे तो निरय भोगे दंडे, सन्यायी तो सुरवाडे स्वर्गी जिये. वेद ज्याला अन्यायी ठरवितात त्याला नरकभोगाची शिक्षा होते व न्यायी ठरवितात तो सुखाने स्वर्गवास करतो. ऐसी हे विश्वव्यवस्था अनादी जे पार्था, इये ते म्हणती ते वृथा अवघेंची हे. पार्था, अनादिकालापासून चालत आलेली जी ही विश्वाची व्यवस्था, तिला हे सर्व खोटे आहे असे म्हणतात. यज्ञ मूढ ठकिले यागी, देव पिसे प्रतिमा लिंगी, नागविले भगवे योगी समाधी भ्रमे. ज्यांना यज्ञाचे वेड लागले आहे ते यज्ञ करून फसतात. ज्यांना देवाची पूजा करण्याचे वेड लागले आहे ती मूर्तीपूजा करतात व जे समाधी योगाने भ्रम पावले आहेत ते हा संसार टाकून भगवी वस्त्रे पांघरून योगी होतात. येथ आपुलेनी बळे भोगीजे जे जे वेंटाळे, हे वाचुनी वेगळे पुण्य आहे. या जगात आपल्या सामर्थ्याने ज्याचा उपभोग घेता येईल त्या वाचून दुसरे पुण्य आहे काय? ना अशक्तपणे अंगिके वेगळ वेंटाळी न टके, ऐसा गादी जे विण विषय सुखे तेची पाप. सर्व विषयोपभोग एकत्र करून अंगात शक्ती नसल्यामुळे त्यांचा उपभोग ज्याला घेता येत नाही तेच पाप होय. प्राण घेपती संपन्नांचे ते पाप जरी साचे, तरी सर्वस्व हाता ये तयांचे हे पुण्यफळ की. श्रीमान लोकांचे प्राण हरण करणारे हे जर खरोखर पाप म्हणावे तर त्यांचे सर्व धन आपल्या हातात येते हे पुण्यफळ नाही का? बळी अबळा ते खाय, हेची बाधित जरी होय, तरी मासया का न होय निसंतान. जो बलवान असतो तो अशक्ताचा नाश करतो हे जर पाप म्हणावे तर मोठे मासे लहान माशास खातात तर त्यांचे निसंतान कसे होत नाही?
आणि कुळे शोधुनी दोन्ही कुमारेंची शुभलग्नी मेळविजती प्रजासाधनी हेतू जरी. आणि दोन्हीकडील कुळे शोधून प्रजा उत्पन्न करण्याच्या हेतूने जर मुलामुलींच्या विवाहास सुमुहूर्तच लागतो असे जर असेल, तरी पशुपक्ष्यादि जाती जया मिती नाही संतती तया कोणे प्रतिपत्ती विवाह केले. तर पशुपक्ष्यादिकास जी अनिवार संतती होते त्यांचे सुमुहूर्त पाहून पावलोपावली कोण लग्ने लावितो? चोरियेचे धन आले तरी ते कोणासी विष जाले वा लभे परद्वार केले कोढी कोणी होय. चोरून आणिलेल्या धनाचा कोणी उपभोग केला असता कोणास ते विषाप्रमाणे बाधले आहे काय? किंवा आवडीने व्याभिचार केला असता कोणास कोड उत्पन्न झाले आहे काय? म्हणोनी देवो गोसावी तो धर्माधर्मू भोगवी आणि परत्राच्या गावी करितो भोगी. म्हणून ईश्वर जो जगाचा स्वामी आहे तो धर्माधर्माने वागणाऱ्याकडून सुख आणि दुःख ही फळे भोगवितो. आणि या लोकी जो शुभाशुभ कर्मे करतो तोच परलोकी त्याचे फल भोगतो. परी परत्र ना देवो न दिसे म्हणोनी ते वावो आणि करता निमे मा ठावो भोग्यासी कवणू. हे शास्त्राचे म्हणणे खरे असे मानावे, परंतु परलोक व ईश्वर दिसत नाहीत म्हणून त्याविषयी बोलणे व्यर्थ होय. आणि पुण्य किंवा पाप करणारा मरण पावला तर त्याची फळे भोगण्यास कोण उरतो? एथ उर्वशिया इंद्र सुखी जैसा का स्वर्गलोकी तैसाची कृमीही नरकी लोळतू श्लाघे. हे पहा, स्वर्गलोकी ज्याप्रमाणे उर्वशीच्या उपभोगाने इंद्र सुखी असतो त्याप्रमाणे नरकातील किडेही त्यातच संतोष मानतात. म्हणोनी नरक स्वर्गू नव्हे पाप पुण्य भागू जे दोही ठायी सुख भोगू कामाचाची तो. म्हणून नरक किंवा स्वर्ग हे पापकर्माचे किंवा पुण्यकर्माचे फल नाही, कारण दोन्ही ठिकाणी कामाचाच सुखोपभोग प्राप्त होतो. या कारणे कामे स्त्री पुरुष युग्मे मिळती तेथ जन्मे आघवे जग. यास्तव कामाच्या इच्छेने स्त्री पुरुष एकत्र झाले असता सर्व जगाची उत्पत्ती होते. आणि जे जे अभिलाषे स्वार्थालागी हे पोषे पाठी परस्पर द्वेषे कामची नाशी. आणि आपल्या हिताकरिता जी जी इच्छा करून आपण काही मिळवितो त्याचा आपल्यास वीट आल्यावर द्वेष उत्पन्न होऊन आपली इच्छाच त्याचा नाश करीते. एवं कामावाचुनी काही जगा मूळची आन नाही ऐसे बोलती पाही आसुर गाते. याप्रमाणे जगाच्या उत्पत्तीस कामावाचून दुसरे काही नाही असे असुर लोक म्हणतात. आता असो हे किडाळ बोली न करू पघळ सांगताची सफोल होतसे वाचा.
आता ह्या निंद्य बोलण्याचा जास्ती विचार नको, कारण याविषयी चर्चा करणे केवळ व्यर्थ होय. श्लोक 9वा. एतां दृष्टिमवष्टभ्य नष्टात्मानोऽल्पबुद्धयः प्रभवन्त्युग्रकर्माणः क्षयाय जगतो हिताः. अर्थात या दृष्टीचा आश्रय करून ज्यांचा स्वभाव नष्ट झाला आहे, ज्यांची बुद्धी अल्प आहे, जगाचे शत्रू, ज्यांची कर्मे उग्र क्रूर आहेत असे ते जगाचा क्षय करण्यासाठी उत्पन्न होतात. आणि ईश्वराचिया खंती मुसधी याची करीती चांथी हेही नाही चित्ती निश्चयो एकू. आणि ईश्वराचा तिटकारा करून त्याविषयी नुसत्या चांथी म्हणजे गप्पासुद्धा मारीत नाहीत. त्यांच्या चित्तात कोणत्याही प्रकारचा एक निश्चय नसतो. किंबहुना उघड अंगी लावूनिया पाखांड नास्तिकपणाचे हाड रोविले जीवी. फार काय सांगावे, उघड रीतीने आपण नास्तिक आहोत असा आपल्या ठिकाणी बाणा बाळगतो. जशी महारवाडा समजण्याची खूण हाड रोवणे ही असते, त्याप्रमाणे ज्ञानावाचून पापपुण्यासंबंधाने निर्धास्तता बाळगणे हे एक नास्तिकपणाचे हाडच होय. ते वेळी स्वर्गालागी आदरू का नरकाचा अडदरू या वासनांचा अंकुरू जळोनी गेला. अशा स्थितीत स्वर्गाविषयी श्रद्धा किंवा नरकाचे भय यांविषयी त्याचे मनात काही एक राहत नाही. मग केवळ ये देह खोडा अमेध्योदकाचा बुडबुडा विषयपंकी सुहाडा बुडाले गा. मग वीरा अर्जुना, हे आसुरी लोक देहरूपी खोड्यात सापडून अपवित्र जलाच्या नाशवंत बुडबुड्याप्रमाणे विषयरूपी चिखलात बुडतात. जै आटावे होती जळचर तै डोही मिळती ढिवर का पडावे होय शरीर तै रोगा उदयो. ज्यावेळेस जलचरांचा मृत्यू ओढवतो त्यावेळेस त्यांना धरण्याकरिता डोहावर कोळी लोक जमून जाळी टाकतात किंवा शरीरपतनाची वेळ आल्यावर रोग उद्भवतात. उदय जणे केतूचे जैसे विश्वा अनिष्टोद्देशे जन्मती ते तैसे लोकाटू. किंवा प्रजेला पीडा व्हावयाची असली म्हणजे ज्याप्रमाणे धूमकेतू आकाशात उगवतो त्याप्रमाणे लोकांचा नाश होण्याची वेळ आली म्हणजे आसुरी संपत्तीच्या लोकांचा उदय होतो. विरूढलिया अशुभ फुटती तै ते कोंभ पापाचे कीर्तिस्तंभ चालते ते. ज्याप्रमाणे अशुभ पेरले असता त्याला अशुभच कोंब येतात, त्याप्रमाणे हे पापाचे बोलते चालते कीर्तिस्तंभच आहेत. आणि मागा पुढा जाळणे वाचुनी आगी काही नेणे तैसे विरुद्धची एक करणे भलतेया. आणि ज्याप्रमाणे अग्नीला मागे अथवा पुढे आलेली वस्तू जाळण्याशिवाय दुसरे कर्तव्य नसते, त्याप्रमाणे त्यांच्याजवळ येणारा मनुष्य चांगला असो अथवा वाईट असो, त्याचा ते नाशच करीतात.
परी तेची गा करणे आदरिती संभ्रमे जेणे तो आईक पार्था म्हणे श्रीनिवासू. परंतु ज्या समारंभाने आपली कृत्ये करितात त्याचे वर्णन करितो ते ऐक, असे श्रीनिवास पार्थास म्हणाले. श्लोक 10वा. काममाश्रित्य दुष्पूरं दंभमानमदान्विताः मोहाद् गृहीत्वा सद्ग्राहान् प्रवर्तन्ते शुचिव्रताः. अर्थात ज्याची पूर्ती तृप्ती होणे अशक्य आहे अशा कामाचा आश्रय करून दंभ, मान व मद यांनी युक्त होतात. अविवेकामुळे असत ग्रह अशुभ निश्चय करून घेऊन ज्यांची व्रते अशुची आहेत असे प्रवृत्त होतात. तरी जाळ पाणिये न भरे आगी इंधन न पुरे तया दुर्भरांचिये धुरे भुकाळू जो. तर जाळ्यात कधी पाणी साठविता येत नाही व अग्नीला काष्टे कधी पुरी होत नाहीत अशा दुर्धर वस्तूंप्रमाणे जो नेहमी बुभुक्षित असतो. तया कामाचा ओलावा जीवी धरुनी पांडवा दंभ मानाचा मेळावा मेळविती. त्या कामाला आपल्या मनात आश्रय देऊन हे पांडवा, जे दंभ व मान यांची त्यात भर घालतात. मातलिया कुंजरा आगळी जाली मदिरा तैसा मदाचा ताठा तव जरा चढता अंगी. माजलेल्या हत्तीस ज्याप्रमाणे दारू पाजल्यावर तो अधिक उन्मत्त होतो त्याप्रमाणे अंगात मदाचा ताठा भरलेले ते आसुरी संपत्तीने युक्त असे लोक जो जो वृद्ध होतात तो तो आपणास मोठे दुढाचार्य असे समजतात. आणि आग्रहा तोची ठावो वरी मौढ्या ऐसा सावावो मग काय वानू निर्वाहो निश्चयाचा. आणि ते कोणतीही गोष्ट दुराग्रहाने तडीस नेल्याशिवाय राहत नाहीत. तशात मूर्खपणाची भर पडल्यावर मग निश्चयाची दाद कोठे लागणार? जिही परोपतापू घडे परावा जीवू रगडे तीही कर्मे होऊनी गाढे जन्मवृत्ती. ज्या योगाने दुसऱ्यास पीडा होईल किंवा दुसऱ्याची प्राणहानी होईल ती कर्मे करण्याविषयी जे नेहमी प्रवृत्त असतात. मग आपुले केले फोकारिती आणि जगाते धिक्कारिती दाही दिशी पसरिती स्पृहाजाळ. आपण केलेले कृत्य चहूकडे प्रसिद्ध करितात व जगाला तुच्छ मानितात आणि त्यांच्या इच्छेस धाव घेण्यास दशदिशाही पुरत नाहीत. ऐसेनी गा आटोपे थोरिये आणती पापे धर्मधेनू खुरपे सुटले जैसे. ज्याप्रमाणे गाय शेतात मोकळी सोडल्यावर ती हवी तिकडे चरते त्याप्रमाणे अभिमानाने पापाचरणाची वृद्धी करतात. श्लोक 11वा. चिंतामपरिमेयांच प्रलयान्तामुपाश्रिताः कामोपभोगपरायणाः कर्मा एतावदिति निश्चिताः. अर्थात आणि ते आसुर लोक जिचे प्रमाण इयत्ता कळत नाही अशा मरणापर्यंत टिकणाऱ्या मरणानेच संपणाऱ्या चिंतेचा आश्रय केलेले असतात. शब्दादी विषयांचा उपभोग घेण्यामध्येच तत्पर असलेले आणि विषयोपभोग घेणे हाच काय तो परमपुरुषार्थ आहे असा निश्चय केलेले असतात. याची एका आयती तयाचिया कर्मप्रवृत्ती आणि जिणियाही परवती वाहती चिंता. याच एका साधनेने ते आपली कर्मे करतात आणि मरण पावल्यावरही आपल्यास सुख मिळावे म्हणून काळजी वाहतात. पाताळाहुनी निम्न जियेचिये उंचिये साने गगन जे पाहता त्रिभुवन अणुही नोहे. जी चिंता पाताळाहूनही खोल व गगनाहूनही उंच आणि जिच्याशी तुलना केली असता त्रिभुवन अणू एवढेही दिसत नाही. ते योगपटाची मवनी जीवी अनियम चिंतवणी ते सांडू नेणे मरणी वल्लभा जैसी. संन्याशास घालून दिलेल्या नियमाप्रमाणे हे आपला कित्ता वळवून मनात अनियमित चिंता धारण करतात आणि ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री संकटसमयीही आपल्या नवऱ्यास सोडित नाही त्याप्रमाणे ती चिंताही त्यांना सोडित नाही. तैसी चिंता अपार वाढविती निरंतर जीवी सुनी असार विषयादिक. त्याचप्रमाणे असार अशा विषयादिकांविषयी नेहमी मनात लालसा बाळगून त्यांच्या प्राप्तीविषयी अपार चिंता वाहतात. स्त्रिया गाईले ऐकावे स्त्रीरूप डोळा देखावे सर्वेंद्रिये आलिंगावे स्त्रिये तेची. स्त्रियांचे गाणे नेहमी ऐकावे, स्त्रियांचे स्वरूप डोळ्यांनी पाहावे, सर्व इंद्रियांना स्त्रियांचेच आलिंगन करण्यास सापडावे. कुरवंडी किजे अमृते ऐसे सुख स्त्रिये परवते नाहीची म्हणोनी चित्ते निश्चयो केला. आणि स्त्रीपासून होणाऱ्या सुखावरून अमृतही ओवाळून टाकावे अशा प्रकारे स्त्रीपेक्षा अधिक असे दुसरे सुखच नाही असा त्यांचे मनाने निश्चय केलेला असतो. मग तयाची स्त्री भोगा लागी पाताळ स्वर्गा धावती दिग्विभागा परौतेही. मग त्याच स्त्री भोगाकरिता स्वर्गात, पाताळात किंवा दिशांचे सीमेपलीकडेही धाव घेण्यास ते तयार असतात. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.